नमस्कार, आज मी तुम्हाला फ्लॉवर बटाट्याची भाजी दाखवणार आहे. याकरता इथे मी फ्लॉवर आणि बटाटा कट करून घेतला आहे. याकरता लागणार आहे आपल्याला कांदा, इथे लाल मिरची पावडर, हळद, किचन किंग मसाला आणि ही धणा पावडर घेतली आहे. मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. यात मी थोडीशी मोहरी घालून घेते. मोहरी तडली आहे. आता यात मी जिरं घालून घेते आणि हा कट केलेला कांदा घालून घेते. कांदा छान परतून झाला आहे. आता यामध्ये मी हे सगळे मसाले घालून घेते. लाल मिरची पावडर, हळद, किचन किंग मसाला आणि धणा पावडर हे सगळं घालून घेते मी यात. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते, थोडंसं अगदी मसाला शिजण्याकरता. आणि आता यामध्ये मी फ्लॉवर आणि बटाटा घालून घेते. यामध्ये आता मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते. आणि यात शिजण्याकरता थोडंसं पाणी. बघू शकता तुम्ही, आपली ही एकदम टेस्टी अशी फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.